आहे, मोठी गोष्ट आहे. काय? कारण बाबासाहेबाला जगात मान्यता आहे. बाबासाहेब जगात मान्यता आहे. मला 32 डिग्र्या बाबासाहेबांच्या तोंडपाठ आहे. काय तोंडपाठ? बाबासाहेब कोणते काय केलं, तेवढा शिक्षणाच्या क्षेत्रात मोठा माणूस कोणीच नाही, अथांग आहे बाबासाहेब. परंतु मातंग समाजामध्ये त्यांना प्रशिक्षण देणारे लोक तो जय भीम म्हणणार तर ते म्हणणार, का रे तू कोण? मग मातंग समाजातली एक भाषा तुम्हाला, लहान बाबांनो, मोठ्या बंधूकडे, मोठा बंधू काय करते ते त्याच्याकडे नका बघू तुम्ही. काय काही दीक्षित झालेले हे बौद्ध स्वतःला म्हणतात, ते काय करतात नाही. तुम्ही बुद्धाकडे आणि बाबासाहेबाकडे बघा. कोणाकडे बघा? बुद्धाकडे आणि बाबासाहेबाकडे बघा. काय मी मातंग समाजांना म्हणतोय, मी तुमच्या वस्तीत येतोय. काय मी तुमच्या वस्तीत येतोय.